सोलापुरात सशस्त्र घरफोडीची घटना घडली आहे. अभिषेकनगर भागातल्या दोन घरात चोरी झालेली आहे. दोन घरातून सोनं आणि पैसे लुटले. पोलिसांची दोन पथकं चोरांच्या शोधात आहेत. सोलापुरातील अभिषेकनगर भागात सशस्त्र चोरीची घटना घडली आहे. दोन घरात घरफोडी झाल्याची माहिती पैसे चोरून नेलेत. या भागातील सीसीटीव्ही तपास सुरू असून पोलिसांची दोन पथकं चोरांचा शोध घेत आहेत. चाकू, कटावणी सदृश हत्याराद्वारे चोरांनी कपाट उचकटून सोनं आणि रोकड लंपास केल्याची घटना घडलेली आहे.
वाकडे तिकडे झाले की होते.
फॉरेन्सिक टीमकडनं आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास देखील सुरू आहे.
सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे CCTV footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत.
दरम्यान मध्यरात्री चार शस्त्रधारी चोरांनी दरवाजा तोडत घरात प्रवेश केला आणि घरातल्या लोकांना वेठीस धरलं. यावेळी लहान मुलं तसंच महिलांच्या गळ्याला चाकू लावत चोरांनी चोरी केली. घरातील सोनं आणि पैसे चोरले. चोरीचा थरार आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतलेला आहे.
Solapur शहरातील महत्त्वाच्या भागामध्ये उच्चभ्रू सोसायटीमध्ये अंगावर थरकाप उडवणारी घटना घडली. ती म्हणजे शहरातील अवंतीनगर अभिषेक नगर या परिसरामधील एका अपार्टमेंटमध्ये धाडसी सशस्त्र चोरीचा हा प्रयत्न झालेला आहे.
2:15च्या सुमारास दार वगैरे काहीच नाही वाजला, डायरेक्ट धक्का देऊन तिघं चौघंजण घरामध्ये शिरले. त्यांनी माझं मंगळसूत्र बघितलं तर सोन्याचं ते काढून दे बोलले, कानातलं काढून दिलं. मग कपाटातले कॅश वगैरे दिली काढून. अजून पण त्यांचं काय म्हणजे सगळं उचकलं वगैरे त्यांनी, पण त्यांना काही काही नाही सापडलं एवढं. मग खाली वर, खाली कोण राहते, वर कोण राहते विचारलं. सगळी बिल्डिंगमध्ये चौकशी केली आणि आमचे पोलिसांना कॉन्टॅक्ट वगैरे करू नये म्हणून आमचे मोबाईल दोघांचे उचलले आणि टॉयलेटच्या बादलीमध्ये टाकून दिले त्यांनी.
माझ्या घरात पण दरवाजा तोडून माझ्या घरात घुसून आले. 3 जण आले होते माझ्या घरात आणि मला मी ओरडले तर माझं तोंड बंद केले, गळा दाबले, ओरडू नको म्हणून. परत सोना ती कुठं आहे म्हणलं तर नाही आहे म्हणून सांगितले होते सर त्यांना. आणि मला मारले पण मारले आणि आत बेडरूममध्ये जाऊन लॉक कपाट ते तोडले.
लवकरात लवकर या चोरट्यांना अटक करण्यात यावी इतकी माफक अपेक्षा व्यक्त करण्यात येते. कॅमेरामन नागेश राशिंकरसह अभिषेक अदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.